संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस, हो भोळी भाबडी मानस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान माती. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची.
हार्दिक हार्दिक स्वागत.
दीन दलिताचे पोर पोर रडे वाळवंटी,
पाहू पाहुण्याच्या आगमनाने मयूर आपले, मनमोहिरा सुराने प्रेम वाढू आपले. स्वागत है विद्या मंदिरात, स्वागत है विद्या मंदिरात.
सरकून वाळूतून पोर उचलते कटी.
धन्यवाद. अशा या संपन्न मराठवाड्याचा मला आहे अभिमान. अशा या संपन्न मराठवाड्याचा मला आहे अभिमान. म्हणून तर गाते मी मराठवाड्याचे गुणगान. म्हणून तर गाते मराठवाड्याचे गुणगान.
मित्र व मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सतरा सप्टेंबर या दिवशी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून व राजवटीतून मुक्त झाला. म्हणून आपण सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. आपला आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला, पण आपल्या मराठवाड्यावर निजाम संस्थान करत होते. त्यांचा अन्याय मराठवाड्यातील जनता सहन करत होती. या अन्यायाला विरोध करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्ती संग्राम सुरू केला. अ,
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी भानदास सांगळे. आज सतरा सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण आपल्या मराठवाड्यावर निजाम संस्थान राज्य करीत होते. या अन्याय ते आपल्या जनतेवर खूप अन्याय करीत होते. या अन्यायाला विरोध करण्यासाठी स- स्वामी रामानंद तीर्थ यांच्या स्वरूपाखाली मुक्तीसंग्राम सुरू केला, पण निजाम शरण आला नाही. सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा स तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई सुरू केली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आला आणि आपला मराठवाडा स्वतंत्र झाला. तेव्हापासून सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून आनंदाने साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
क्रांतीची ही धगधगती ज्वाला मराठवाडा सोडूनही निजाम पळाला, मराठवाडा सोडूनही निजाम पळाला. व्यासपीठावर मान्यवर गुरुजन वर्ग व माझे विद्यार्थी मित्र व मैत्रिणींनो, आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करीत आहोत. हा एक ऐतिहासिक दिवस आहे, ज्या दिवशी मराठवाड्याला निजामाच्या जुलमी राजवटीतून मुक्ती मिळाली. प्राचीन काळापासून या प्रदेशात मराठा साम्राज्याचे सर्व होते, परंतु अठराशे च्या उठावानंतर ब्रिटिशांनी निजामाला मराठवाड्याची रियासत दिली. निजामाने मराठवाड्यावर अत्याचार राजवर केला.
आपले मुख्याध्यापक यांनी खूप कष्ट करून आपल्या शाळेसाठी जेवढं योगदान देण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा केलेला आहे. आणि नवीन आलेली टीम ही तर एक नंबर आहे, कारण आपल्यामध्ये एवढं परिवर्तन मला वाटलं नव्हतं होईल म्हणून, पण झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता प्रथम सत्र जवळ येत आहे आणि प्रथम सत्रामध्ये आपण मी काहीतरी तुम्हाला येऊन सांगितलं होतं, याची जाणीव राहू द्या. येणाऱ्या सव्वीस जानेवारीला ते बक्षीस वितरण होऊन जाईल. ते बक्षिसासाठी पात्र होण्यासाठी प्रत्येक.
पाळे
जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू.
आणि या ठिकाणी मला मुख्याध्यापकाच्या तर्फे स्वतंत्र बक्षीस वितरण उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांना सांगितलं की मला तीस एकतीस ते पाळे निफाडकर.
आजच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जे आपल्याला मान्यवर लाभले, आपल्या गावचे मान्य सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक, तसेच अंगणवाडी अंगणवाडी सेविका व इतर मान्यवर मान्यवरांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिग्रस यांच्या वतीने खूप खूप आभार. तसेच त्यानंतर गावचे सर्व पालक ज्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, सकाळी एवढ्या सकाळी आपले जे काही कामं असतील ते सोडून उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्व पालकांचे आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे आमचे छोटे विद्यार्थी आहेत ज्यांनी भाषण केले व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाबद्दल जी सुंदर माहिती सांगितली त्याबद्दल त्यांचे आभार. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे आमचे इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी, त्यांनी कार्यक्रम सुंदर पद्धतीने हाताळला, त्याबद्दल त्यांचेही आभार. उपस्थित सर्वांचे आभार मानून मुख्याध्यापकांच्या वतीने आजचा कार्यक्रम.
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरत.